लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सर मुलांना विचारत असतात की तुम्हाला पिकनिकमध्ये मजा आली ना? त्यावर सर्व मुलं आनंदाने हो म्हणतात. त्यानंतर सर त्यांना सांगतात की आता तुमच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज आहे आणि मग ते मुलांच्या पालकांसाठी जी कॉम्पिटिशन घेतली होती त्यात जे विनर ठरलेले असतात त्यांना बक्षीस द्यायचं ठरवतात आणि त्यासाठी ते सावीच्या आई-वडिलांना म्हणजेच राघव आणि सिंधूला पुढे बोलावतात. त्यामुळे सावी आणि विनू खूपच खुश होतात. त्यानंतर सिंधू पुढे जाते, मात्र राघव पुढे जाण्यासाठी निघणार इतक्यात राणी त्याचा हात पकडते. ती राघवला पुढे जाऊ देत नाही आणि त्यामुळे सिंधू एकटीच बक्षीस स्वीकारते. राणी जे काही वागलेली असते त्यामुळे तिला आणि राघवला दोघांनाही वाईट वाटते, मात्र त्यांच्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नसतो आणि मग त्यानंतर ते पुन्हा माघारी जाण्यासाठी निघतात. गाडीमध्ये सर्वजण वेगवेगळे गेम्स खेळत असतात. राणी मात्र शांतपणे राघवकडे बघत बसलेली असते. तिला पिकनिकमध्ये घडलेला प्रत्येक प्रसंग आठवत असतो. तर दुसरीकडे सिंधूला सुद्धा जेव्हा राणीने राघवला मिठी मारलेली असते तो प्रसंग आठवत असतो आणि तिलाही वाईट वाटत असते. तर राणीचे हावभाव बघून राघव तिला म्हणतो की मधू, आपण पिकनिकसाठी आलो आहोत ना, मग तू सुद्धा थोडं एन्जॉय कर, उगाच नको ते विचार करू नको. मात्र राणी म्हणते की राघव, ते इतकं सोपं नाहीये, पिकनिकमध्ये काय घडले ते मी स्वतःच्या डोळ्यांनी व्यवस्थित बघितलं आहे. तर राघव तिला म्हणतो की मधू, जे काही घडलं ते सिच्युएशनल होतं, कोणीही मुद्दाम काही केलं नाही. मात्र राणी म्हणत असते की राघव, जेवढे एफर्ट तू सिंधूसोबत गेम खेळताना लावले होते ना, तेवढेच जर आपल्या वेळी लावले असते तर नक्कीच आपण जिंकलो असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जिंकण्याबद्दल नाही आहे. त्यावर राघव म्हणतो हो मधू, माहिती आहे मला, पण तू प्लीज या सगळ्याचा विचार करणं सोडून दे. मात्र राणी म्हणते की ते इतकं सोपं नाही आहे आणि त्यामुळे नाईलाजाने राघव गप्प बसतो. आणि मग त्यानंतर काही वेळामध्येच त्यांच्या बसचा टायर फुटतो, ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटतो आणि त्यामुळे सर्वजण खूप घाबरतात. मुलं मोठमोठ्याने ओरडत असतात. सिंधू पटकन सावीला जवळ घेते तर राघव विनूला. सर्वजण खूपच घाबरलेले असतात. नक्की काय होत आहे हे कोणालाही कळत नाही आणि मग ती बस रस्त्याच्या कडेला जाऊन थांबते. मात्र बसच्या समोर खोल दरी असते आणि ती दरी बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सर्वजण खूप घाबरलेले असतात, मोठमोठ्याने ओरडत असतात. तर राघव त्या सगळ्यांना शांत राहायला सांगतो आणि मग तो त्या सगळ्यांना धीर देत म्हणतो की समोर काय आहे ते आपण बघतोय.
जर आपण असाच आरडाओरडा केला तर आपली बस दरीमध्ये कोसळेल. त्यामुळे आता आपण पेशन्स ठेवायला हवेत आणि शांतपणे बसमधून बाहेर पडायला हवं आणि त्यासाठी बसचा बॅलन्स असाच ठेवायला हवा. आणि मग समोर जे लोक बसलेले असतात त्यांना राघव मागे जायला सांगतो आणि मग त्यानंतर तो सावकाशपणे बसच्या खाली उतरतो. सावी आणि विनू मोठमोठ्याने ओरडत असतात. ते राघवला सांगत असतात की बाबा तुम्ही प्लीज जाऊ नका. तर राघव त्यांना धीर देत म्हणतो की बाळांनो काही होणार नाही. आणि मग तो सावकाशपणे बसमधून खाली उतरतो. त्यानंतर तो बसच्या टायरपुढे काही दगड लावतो जेणेकरून बस पुढे जाऊ नये. आणि मग तो ड्रायव्हरला बसमध्ये दोरी आहे का ते विचारतो. त्यावर ड्रायव्हर सांगतो की बसच्या टपावर एक दोरी आहे. त्यामुळे मग राघव बसच्या टपावर चढतो. मात्र तो मागच्या बाजूने वरती चढलेला असतो तर दोरी पुढच्या साईडला असते. त्यामुळे राघव मग बसवर झोपतो आणि सावकाशपणे पुढे सरकत पायाने ती दोरी त्याच्याजवळ ओढून घेतो. आणि मग त्यानंतर तो ती दोरी बसला आणि एका झाडाला घट्ट बांधून ठेवतो. आणि मग त्यानंतर तो पुन्हा बसजवळ येत एक एक जणाला सावकाशपणे पुढे यायला सांगतो. मात्र सगळेजण खूप घाबरलेले असतात. सावी आणि विनू म्हणत असतात की बाबा आम्हाला खूप भीती वाटते, आम्हाला नाही उतरायचं खाली. मात्र सिंधू त्या दोघांना समजावते. ती सावकाशपणे सावीला पुढे घेऊन जाते. सावी खूप रडत असते. मात्र राघव आणि सिंधू तिला धीर देतात आणि मग त्यानंतर राघव सावीला बसमधून खाली उतरवतो. त्यानंतर सिंधू विनूला पुढे बोलावते. तो सुद्धा घाबरलेला असतो. मात्र सिंधू त्याला धीर देत समजावते आणि सावकाशपणे राघवकडे सोपवते. त्यानंतर अशाच प्रकारे एक एक करून राघव आणि सिंधू बसमधील लहान मुलांना खाली उतरवतात आणि मग त्यानंतर सगळे शिक्षक आणि पालकसुद्धा गाडीमधून खाली उतरतात. राघव बसच्या ड्रायव्हरला सुद्धा सुखरूपपणे बाहेर काढतो. सर्वजण सुखरूपपणे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभे राहतात. आता बसमध्ये फक्त सिंधू आणि राणी या दोघीच राहिलेल्या असतात. मात्र अचानक बसचा बॅलन्स बिघडतो आणि त्यावेळी राणीच्या डोक्याला बसमधील एक खांब लागतो आणि ती बेशुद्ध पडते. तर इकडे राघव सिंधूला बाहेर यायला सांगत असतो. मात्र बसची ती अवस्था बघून सिंधूला तिचा आणि अंकुरचा जो ॲक्सिडेंट झालेला असतो तो आठवतो आणि ती खूप पॅनिक होते. तिला असं वाटत असतं की हा तोच ॲक्सिडेंट आहे. तिला त्यावेळी घडलेले सगळे प्रकार आठवत असतात आणि मग ती मोठमोठ्याने रडायला सुरुवात करते. ती राघवला म्हणत असते की राघव आपला अंकुर कुठे आहे, मला तो दिसत नाही आहे, आपल्या अंकुरला वाचवा. ती मोठमोठ्याने अंकुरच्या नावाने ओरडत असते. त्यामुळे सावी आणि विनू खूप घाबरतात. राघवलाही काय करावं ते कळत नाही. तो सिंधूला भानावर आणण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र सिंधू खूप पॅनिक झालेली असते. ती मोठमोठ्याने अंकुर अंकुर असं ओरडत असते. शेवटी राघव मोठ्याने तिच्यावर ओरडतो आणि सावकाशपणे तिला बसमधून बाहेर घेऊन येतो. राणी मात्र बेशुद्ध होऊन खाली पडलेली असते.
त्यामुळे राघव आणि सिंधूला असं वाटतं की बसमध्ये कोणीच नाहीये. मात्र बसमधून खाली उतरल्यावर सिंधू बेशुद्ध होते. राघव पटकन तिला उचलून घेतो आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला घेऊन जातो. तो सिंधूला शुद्धीवर आणण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु सिंधू शुद्धीवर येत नाही. तिच्या डोक्यालाही जखम झालेली असते, त्यामुळे सर्वजण खूप घाबरतात. त्यानंतर राघव पटकन त्या जखमेवर रुमाल बांधतो. सावी, विनू खूप रडत असतात. दुसरीकडे राजश्री आणि रुक्मिणी जेवण झाल्यानंतर गप्पा मारत बसलेल्या असतात. त्याचवेळी रेश्मा तिथे येते. मात्र ती या दोघींशी न बोलता मोबाईलमध्ये चॅटिंग करत असते. त्यामुळे रुक्मिणी म्हणते की आजकाल हा स्मार्टफोन खरंच डोकेदुखी झाला आहे. आणि त्याचवेळी अन्वी पळतच त्या ठिकाणी येते. ती घाबरून या सगळ्यांना सांगते की विनूच्या स्कूल बसचा मोठा अपघात झाला आहे आणि ती सोशल मीडियावरची पोस्ट सगळ्यांना दाखवते. त्यामुळे ते सर्वजण खूप घाबरतात. मात्र रुक्मिणी म्हणते की हे सगळं काही त्या सिंधूमुळेच झालं आहे. ती त्यांच्यासोबत होती ना, मग हे सगळं घडणारच होतं. आणि रुक्मिणीचं हे असं बोलणं ऐकून अन्वी आणि राजश्रीला तर धक्काच बसतो. त्या दोघी रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण रुक्मिणी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की सिंधू जेव्हापासून आपल्या आयुष्यात परत आली आहे ना, तेव्हापासून आपलं वाईटच घडतंय. आणि तिचं हे बोलणं ऐकून अन्वी खूप चिडते. ती रुक्मिणीशी वाद घालायला सुरुवात करते, पण रुक्मिणी तिच्या मतावर ठाम असते. शेवटी राजश्री त्या दोघींना गप्प करते आणि मग त्यानंतर ती अन्वी आणि रेश्माला सांगते की तुम्ही दोघीजणी घरीच थांबा, आजोबांना आणि रिषभला त्या ठिकाणी पाठवा, आम्ही सुद्धा तिकडेच जातोय. आणि मग त्यानंतर रुक्मिणी आणि राजश्री अपघाताच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे राणी शुद्धीवर येते. बसमध्ये कोणीही नाही ते बघून ती खूप घाबरते आणि त्यानंतर तिचं खिडकीमधून बाहेर लक्ष जातं. तर इकडे सिंधूची पल्स लागत नसते, तिचा श्वासही सुरू नसतो. त्यामुळे राघव खूप घाबरतो. तो सिंधूला म्हणत असतो की सिंधू प्लीज मला सोडून जाऊ नको, प्लीज डोळे उघड, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. आणि मग त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की सिंधूला सी पी आर देणं गरजेचं आहे आणि मग त्यामुळे तो सिंधूला सी पी आर देतो. मात्र ते बघून इकडे राणी खूप चिडते. ती रागातच त्या दोघांकडे बघत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू शुद्धीवर आल्यानंतर राघवच्या लक्षात येतं की राणी या ठिकाणी नाहीये आणि मग त्यामुळे त्याचं लक्ष बसकडे जातं. राणी बसमध्ये आहे हे बघून तो खूप घाबरतो आणि पटकन तिला वाचवण्यासाठी जातो. पण राणी म्हणत असते की राघव, शेवटी तू माझ्याऐवजी सिंधूचीच निवड केली ना, आता मी बाहेर नाही येणार. आणि त्याचवेळी राघवने बसला जी दोरी बांधलेली असते ती तुटते आणि बस दरीत कोसळते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.